सदर पुलाचे काम हे कुगाव ते शिरसोडी हे अ, सदर पुलाचे काम असून या पुलासाठी हे या पुलाचे काम टी एन टी कंप इन्फ्रा लिमिटेड या पुण्याच्या कंपनीला भेटलेले आहे. माझं नाव अमित मस्के, मी या कंपनीकडे प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून काम करतो. या पुलाची एकूण लांबी तेराशे ऐंशी मीटर आहे. त्यातील दोनशे तीस मीटर भराव हा कुगाव एंडला आहे आणि चा साडेचारशे मीटर भराव हा शिरसोडी एंडला आहे आणि याच्यामध्ये पाचशे मीटर लांबीचा हा केबल स्टे ब्रिज आहे. बाकीचा ब्रिज हा आपला रेग्युलर ब्रिज आहे.
साधारणतः हे काम किती दिवसापर्यंत चालेल काय सांगाल?
<clears throat> साधारणतः हे काम आपल्याला अ, सार्वजनिक बांधकाम विभागाकडून नऊशे दिवसाचा कालावधी या पुलासाठी भेटलेला आहे. नऊशे दिवसाच्या आतमध्ये आपण लवकरात लवकर जर अजितदादा भरणे मामा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने जर आपल्याला फंडिंग केलं तर हे काम नऊशे दिवसाच्या आत आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
साधारण किती अ, याचा प्रोजेक्ट आहे रकमेचा?
हा हा टोटल प्रोजेक्ट आपला तीनशे सात पॉईंट अडुसष्ट सी आरचा आहे.
अ, काय अ, पावसाळा असेल या ठिकाणी आपण पाहतो की पावसाळ्यामध्ये अनेक कामं ही बंद राहतात. हे पा काम पावसाळ्यामध्ये कसं चालणार आहे काय?
हे काम पावसाळ्यात जर पाण्याचा फ्लो जर इथं कमी राहिला तर हे काम कंटिन्यू चालू राहील. पावसाचा यामध्ये काही इफेक्ट होणार नाही.
आता सध्या त्या का काम अगदी प प्रगतीपथावर चालू आहे. अ, दोन्ही पण बाजूने, अलीकडल्या बाजूने आणि पलीकडल्या पण बाजूने.
अ, काय सांगाल अ, नेमका या पुलाचा कशा पद्धतीनं फायदा होणार आहे?
ही पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा ह्या पुलामुळे जोडल्या जाणार आहे. शिवाय ही आमच्या क बॅकवॉटरच्या कडं ऊसाची सोय, ने आण करण्यासाठी, केळीची, पुन्हा अ, दवाखाना, शिक्षण या गोष्टी खूप मोठा फायदा होणार आहे त्या पुलामुळं.
आता हा पूल होतोय, ह्या पुलासाठी कुणाकुणाचं सहकार्य लाभलं काय?
ही पूल होण्याच्या अ, ह्याच्यात मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मंत्री भरणे मामा या दोघांचं खूप मोठं सहकार्य आणि त्यांच्या सहकार्यातूनच ही पूल उभा राहिला.